गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री सद्गुरु महाराज की जय. आज आपण संतमतची व्याख्या, संतमतचा सिद्धांत या विषयावर बोलूया. संतमत म्हणजे सर्व संतांचे मत. संतमत हे कोणत्याही एका धर्माचा, जातीचा, संप्रदायाचा, पंथाचा वा समुदायाचा प्रचारक नसून तो सर्वांसाठी खुला आहे. कारण आज जगामध्ये प्रत्येकाने स्वतःला वेगवेगळ्या जाती, धर्मात, संप्रदायात वा पंथात किंवा समुदायात वाटून घेऊन आध्यात्मिक ज्ञान वा ब्रह्मज्ञानाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. परिणामी समाजात जातीवाद, धर्मवाद, संप्रदायवाद आणि पंथवाद तयार होऊन प्रत्येकजण स्वतःचं श्रेष्ठत्व कसं सिद्ध करता येईल याचाच प्रयत्न करतो आहे. म्हणून एकोणाविसाव्या शतकामध्ये म्हणजेच इसवी सन अठ्ठावीस एप्रिल अठराशे पंच्याऐंशी साली सद्गुरू महर्षी मेही परमहंसजी महाराजांचे अवतरण या पृथ्वीवर झाले आणि त्यांचे गुरुवर्य परमपूज्य सद्गुरू देवी साहेब व परमपूज्य सद्गुरू देवी साहेबांचे गुरु बाबा तुलसी साहेब कृत संतमतचा प्रचार करण्यास सुरुवात झाली. संतमतची व्याख्या. संतमत मध्ये शांती, स्थिरता किंवा निश्चलतेला म्हणतात. शांतीला जो प्राप्त करतो तो संत समजला जातो. संतांच्या मताला किंवा धर्माला संतमत असे म्हणतात. शांती प्राप्त करण्याची प्रेरणा मनुष्याच्या हृदयात स्वभावतःच आहे. प्राचीन काळी ऋषीमुनींनी याच प्रेरणेला प्रेरित होऊन याचा सखोल अभ्यास केला आणि याच प्राप्तीचे विचार आणि ग्रंथामध्ये, उपनिषदांमध्ये वर्णित केले. याच विचाराशी निगडीत विचारांचे वर्णन भारतातील सर्व संत म्हणजेच संत कबीरदास महाराज, गुरु नानक साहेब, संत नामदेव महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज तसेच शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांनी हिंदी, पंजाबी भाष आणि मराठी भाषांमध्ये आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या उपकारार्थ ओवी स्वरूपात केलं आणि याच विचारांना संतमत असं म्हणतात.
परंतु संतमतचं गूढ रहस्य लक्षात न घेता त्यातल्या फक्त शब्दरूपी ओव्यांचीच घोकंपट्टी केली जाते. कारण ज्या ब्रह्मज्ञानाचा योग्य वापर म्हणजेच विशेष साधन, नादानुसंधान आणि सुरत शब्द योग्य रूपात व्हायला पाहिजे, तो तर फक्त प्राचीन काळच्या संतांच्या नावानेच झगमगतो आहे. ज्या साधनापूर्वी संतांनी केल्या, अनुभवल्या, त्याचे पुनरावलोकन करण्यासाठी तसेच अनुभवण्यासाठीच संतांनी विविध ग्रंथ, अभंग रचना लिहून ठेवल्या आहेत. या गोष्टीचा प्रत्येकाने अनुभव घेणं पूर्वीच्या संतांना अपेक्षित होतं. माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानामध्ये सांगितलंय की आणि ग्रंथोपजीवे विश्वेशी लोकीये द्रष्टाद्रष्ट विजये होवायजी. या ओव्यांचा अर्थ असा आहे की संतांनी जे ग्रंथ लिहून ठेवलेले आहेत ते ग्रंथ मानव जीवन जगण्यास उपयोगी पडावे, तसेच याद्वारे मनुष्याला जगातील दृश्य आणि अदृश्य गोष्टीवर विजयी होता यावं. पण हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा मनुष्य प्राणी ग्रंथांचं, ओव्याचं पठन, मनन, चिंतन करून, अनुसंधान करून त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेईल. याशिवाय येणारा काळ प्रकाशमान कसा होईल? वेगवेगळ्या काळात, वेगवेगळ्या देशात, वेगवेगळ्या संतांच्या नावावर ज्याच्या त्याच्या परीने वेगवेगळे नामकरण करून संतांचं विभाजन, संतमतचं विभाजन झालं. पण जर आपण सूक्ष्म रूपाने विचार केला आणि बाहेर बाहेरचा आडंबर आणि वेगवेगळे दिसणारे पंथाई सांप्रदायिक भाव हटवले आणि असार विचार फेकून सार विचारांचं ग्रहण केलं तर एकच सिद्ध होईल की सर्व संतांचे एकच मत आहे. आणि अशा संत मतनुसार जर आपण वागलं तर येणारा काळ प्रकाशमान झाल्याशिवाय राहणार नाही. <clears throat> संतमतचा सिद्धांत काय सांगतो? संतमत म्हणजे काय? तर संतमतामध्ये जे परमतत्व आदि अंतरहित म्हणजे ज्याची सुरुवात आणि शेवट नाही असे आदि अंतरहित, असीम, असीम म्हणजे ज्याची सीमा नाही, अजन्मा म्हणजे ज्याला जन्म नाही आणि मरण नाही, अगोचर म्हणजे पंचविषयापलीकडे असेल, सर्व व्यापक म्हणजे सर्व सृष्टीमध्ये व्यापलेलं आणि सर्व सृष्टीच्याही पलीकडे असलेलं जे परमतत्व आहे ते, त्या तत्वालाच सर्वेश्वर, सर्वाधार, भगवंत मानायला पाहिजे. तसेच अपरा म्हणजे जड आणि परा म्हणजे चेतन या दोन्ही प्रकृतीच्या पलीकडे निर्गुण आणि सगुण रूपात, अनादि अनंत स्वरूपात, अपरंपार शक्तियुक्त, देशकालातीत, शब्दातीत, नामरूपातीत, अद्वितीय, मन बुद्धी आणि इंद्रियांच्या पलीकडे असलेल्या ज्या परमसत्तेच्या आदेशानुसार हे प्रकृती मंडळ एक मोठ्या यंत्राप्रमाणे चालत आहे, जे ना व्यक्ती आहे आणि ना व्यक्त आहे, जे माईक विस्तृतत्वविहीन म्हणजेच माईक पदार्थांना जसा गुण आकार असतो तो आपण वर्णन करून सांगू शकतो, पण या तत्वरूपाचं गुण आणि आकार वर्णन करून सांगता येणं कठीण आहे. त्याचा फक्त आपल्या आतमध्येच अनुभव घेता येतो, आपल्या बाहेर अनुभवण्यासाठी किंचितही जागा नसते. जे परम सनातन परम पुरातन काळापासून सर्वात प्रथम विद्यमान आहे, संतमतमध्ये त्यालाच परम अध्यात्म पद किंवा परम अध्यात्म स्वरूपी परमप्रभू सर्वेश्वर म्हणजे कुल मालिक मान मानत असतात. जीवात्मा सर्वेश्वरचा अभिन्न अंश आहे. या प्रकृतीची सुरुवात, सृजन आणि शेवट हे चक्र सतत फिरत राहणार आहे आणि या चक्राला फिरवणारं तत्वरूप म्हणजे भगवान परमात्मा आहे. मायाबद्ध जीव आवागमनाच्या म्हणजेच ये जा करण्याच्या चक्रामध्ये पडलेला आहे. अशा प्रकारे या जीवाचे या चक्रामध्ये राहणे हेच सर्व दुःखाचं कारण आहे. हा जीव या चक्रामध्ये एवढा गुरफटलेला असतो की इंद्रियाच्या क्षणिक सुखासाठी नको नको ते दुःख भोगत असतो. वेगवेगळ्या शरीरात येऊन दुःख भोगण्यापेक्षा जेव्हा मानव शरीर मिळते तेव्हा त्याचा योग्य उपयोग, दुःख कमी किंवा कायम नष्ट कसे करता येईल यासाठी माणसानं प्रयत्न केला पाहिजे. आणि ही संधी इतर कोणत्याही शरीरात येऊन मिळत नाही, जी मानव शरीरात येऊन मिळते. या सर्व दुःखांपासून जर सुटायचं असेल तर त्या भगवान परमात्म्याची भक्ती करणे हाच एकमात्र उपाय आहे. मग हा उपाय कोणता? तर त्यासाठी मानस जप, मानस ध्यान, दृष्टी साधन आणि सुरत शब्द योग याद्वारे योग्य अशा गुरूंच्या मार्गदर्शनानुसार अशा प्रकारची साधना भक्ती करून अंधकार, प्रकाश आणि शब्दांच्या प्राकृतिक पडद्याच्या पलीकडे जावं आणि त्या भगवान परमात्म्याकडून एकतत्वाचं ज्ञान घेऊन मोक्ष मिळवण्याचा अधिकार हा या जगातील प्रत्येक माणसाचा आहे. यासाठी खोटे बोलणे, नशा करणे, व्याभिचार करणे, हिंसा करणे म्हणजेच या सृष्टीमध्ये भगवंताने निर्माण केलेल्या अन्य जीवांना दुःख देणे, किंबहुना त्यांना मारून त्यांचे मांस खाणे आणि चोरी करणे या पाच महापापापासून माणसानं वेगवेगळं वेगळं राहायला पाहिजे. कोणताही एकच देव आपला आराध्य मानून त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा. आपल्या शरीरातच त्या देवाच्या प्राप्तीसाठी दृढ निश्चय करून निरंतर साधना करावी. पण तो देव योग्य सद्गुरूशिवाय भेटत नाही. म्हणून सद्गुरूची निष्कपट सेवा, सत्संग आणि दृढ ध्यानाभ्यास या पाच गोष्टींना आपल्या मोक्षाचं कारण समजावं. यासाठी सद्गुरू महाराज आपल्या गुरूंकडे प्रार्थना करतात. ती प्रार्थना म्हणजेच अपराह्न किंवा सायंकालीन विनती आपण बघूया. प्रेम भक्ति गुरु दीजिए, विनवो कर जोड़ी, पल पल छोहन छोड़िए, सुनिए गुरु मोरी. युग युगान चहु खानी में, भ्रमि भ्रमि दुख बुरी. पाए पुनि अजहु नहीं, रहुई न ते दूरी. पल पल मन माया रमे, कभु विलग्न होता. भक्ति भेद बिसरा रहे, दुख सही सही रोता. गुरु दयाल दया करी, दिए भेद बताई. महाभागी जीव के दिए भाग जगाई, दिए भाग जगाई. पर निज बल कछु नाही है, जेहि बने कमाई. सो बल तब ही पावो, गुरु होय सहाई.
गुरु होय सहाई. दृष्टि टिके श्रुति धुन रमे, अस कर गुरुदाया. भजन में मन में ऐसो रमे, जस रम सो माया, जस रम सो माया. ज्योत जगे धुनि सुनि पड़े, श्रुति चढ़े आकाशा. सार धुन में लीन होई, लह निज घर वासा, लह निज घर वासा. निजपन की जत कल्पना, सब जाय मिटाए. मन सा वाचा कर्मना, रहे तुम में समाई, रहे तुम में समाई. आस त्रास जग के सबे, सब वैरव नेहू. सकल भूले ये के रहे, गुरु तुम पद स्नेहू, गुरु तुम पद स्नेहू. काम क्रोध मद लोभ की, नहीं वेग सतावे. सब प्यारा परिवार रू, संपत्ति नहीं भावे, संपत्ति नहीं भावे. गुरु ऐसे करिए दया, अति होई सहाई. चरण शरण होई कहत हो, लीजे अपनाई, लीजे अपनाई. तुम्हरे ज्योत स्वरूप अरु, तुम्हरे धुन रूपा.
परखत रहु निशिदिन गुरु करु दया अनुपा, करु दया अनुपा। प्रेम भक्ति गुरु दीजिए, विनव कर जोड़ी, पल पल छोहन छोड़िए, सुनिए गुरु मोरी, सुनिए गुरु मोरी। श्री सद्गुरु महाराज की जय. याचा भावार्थ असा आहे की हे गुरुदेव, मी माझे दोन्ही हात जोडून आपल्याला प्रार्थना करतो की माझ्या मनामध्ये आपल्या चरणांची प्रेमपूर्वक सेवा करण्याची इच्छा जागृत करावी, तसेच माझ्या मनामध्ये क्षणोक्षणी फक्त आपलीच भक्ती करण्याची इच्छा प्रकट करावी. क्षणोक्षणी माझ्या मनामध्ये फक्त आपलाच विचार असावा. हे प्रभू, कृपा करून माझी ही विनंती मान्य करावी. युगान युग चार प्रकारच्या शरीरामध्ये भ्रमंती करत करत मी खूप दुःख भोगले आहे, तरी आजपर्यंत मी आपल्या चरणांची सेवा नाही करू शकलो. तसेच आपली प्रेमपूर्वक भक्ती करण्याची संधीही मला मिळाली नाही. यापासून मी आतापर्यंत दूरच आहे. माझे मन क्षणोक्षणी मायामध्ये रमत असते. या दुःख देणाऱ्या मायेपासून वेगळे कधीच होत नाही. आपल्या भक्तीचे महत्त्व मी नेहमीच विसरत असतो आणि म्हणूनच रडत रडत मला हे दुःख सहन करावं लागतं. हे दयाळू गुरुदेव, आपण माझ्यावर दया केली आणि भक्तीचं मर्म समजावून सांगितलं आहे. मज अभागी जीवाला झोपेतून जागृत केलं आहे. मी माझं सौभाग्यच समजतो. माझ्यामध्ये स्वतःचं असं कुठलंच बळ नाही की ज्याद्वारे मी माझी भक्तीची कमाई करू शकेल. त्यामुळे हे गुरुदेव, आपण माझ्यावर दया करावी. हे गुरुदेव, आपण माझ्यावर अशी दया करा की ज्यामुळे माझ्या दोन्ही डोळ्यांच्या दृष्टीधारा एक होऊन दशमद्वारावर टेकल्या जातील आणि माझे चित्त अंतर्ध्वनीमध्ये रममाण होईल. भक्तीमध्ये माझे मन अशा प्रकारे रममाण होऊ द्यावा द्यावं की ज्याप्रमाणे ते मायामध्ये गुंतलेलं आहे. ब्रह्मज्योती जागृत झाली पाहिजे, तसेच अनहद ध्वनीचा आवाज ऐकू यायला पाहिजे. चित्ताची पकड आंतरिक शून्यावर बसली गेली पाहिजे. तसेच सार शब्दामध्ये लीन होऊन परमात्मपद प्राप्त झालं पाहिजे. त्यासाठी आपण माझं चित्त आपल्यापासून विरक्त न ठेवता कायम आपल्याजवळच असू द्यावं.
सांसारिक गोष्टींमध्ये माझ्या जेवढ्या माझ्या जेवढ्या मी माझेपणाच्या कल्पना आहेत त्या सर्व मिटवून मन मनापासून वाचा आणि कर्माने कर्माने माझे चित्त आपल्या चरणावर निरंतर लोळ लोळण घेत राहो. सर्व सांसारिक गोष्टीपासून तसेच प्राणीमात्रापासून सुखसुविधा मिळवण्यासाठी माझ्या ज्या आशा अपेक्षा आहेत त्या सर्व नष्ट होवो. तसेच या नाशवान गोष्टीचा नाश होण्याची भीती जी माझ्या मनात बसलेली आहे आणि लोकांच्या प्रती माझी असलेली शत्रुता आणि द्वेष भावना तसेच प्रेम भावनाही समाप्त होऊन जावो आणि फक्त आपल्याच चरणांची सेवा करण्यासाठी माझ्या मनात भक्तिभाव आणि प्रेमभाव उत्पन्न होवो. काम, क्रोध, मोह, लोभ, घमंड या प्रकारच्या षडविकारांचा वेग मला वारंवार त्रासदायक होत आहे. तो तो त्रास मला न होवो. सर्व प्रकारच्या आवडत्या वस्तू आणि व्यक्ती तसेच परिवारातील सर्व सदस्य आणि संपत्तीमध्ये माझी किंचितही आसक्ती न राहो. हे गुरुदेव, आपण माझ्यावर अत्यंत दयाळू भाव ठेवून अशी कृपा करा की आपण मला आपलं बनवा. मी आपल्याला पूर्ण शरण आलो आहे आणि अत्यंत भक्तिभावानं विनंती करतो आहे. कृपया माझी ही विनंती स्वीकारावी. आपल्या ज्योतिर्मय बिंदू स्वरूप आणि ध्वनिरूप सार शब्दाची पारख करून शोधण्याचा मी प्रयत्न रात्रंदिवस करतो आहे. तरी हे गुरुदेव, आपण माझ्यावर अशी उपमारहित दया करावी. श्री सद्गुरु महाराज की जय.